नमस्कार मंडळी, तर स्वागत आहे तुमचं DND व्हीलच्या या यूट्यूब चॅनलवरती. आज मी आलेलो आहे अहिल्यानगर, जे पहिलं जुनं अहमदनगर होतं, या ठिकाणी आयशर मोटर्समध्ये आलेलो आहे मी युनिकॉर्न. आजचा जो व्हिडिओ होणार आहे, जो आयशरचे जे कमर्शियल व्हेकल आहेत त्याच्यावरती पूर्ण व्हिडिओ होणार आहे. तर आजचा जो पहिला आपला ट्रक राहील तो eicher Pro 3018, याच्यावरती पूर्ण आज रिव्ह्यू मी करणार आहे. तर रिव्ह्यू आणि रिसेंटली त्यांचं एक आयशरचं न्यू शोरूम आपल्या अहिल्यानगरमध्ये ओपन झालेला आहे. तर जो पहिला आहे तो आपला eicher Pro 3018 असणार आहे. फ्रंट साईडने काही अशा प्रकारे तुम्हाला गाडीचा व्ह्यू पाहायला मिळतो. सेंटरला आयशरचा लोगो तुम्हाला या ठिकाणी दिलेला आहे. दोन वायपर ब्लेड या ठिकाणी तुम्हाला फ्रंट साईडला पाहायला मिळतात. लेफ्ट साईडला 3 मिरर तुम्हाला इथे दिलेले आहेत. इथे प्रो 3018ची बॅचिंग तुम्ही इथे पाहू शकता. इथे वरती जवळपास 3 मिररचा सेट तुम्हाला इथे पाहायला मिळतो. फ्रंटला हॉलिजन टर्न इंडिकेटर, हेडलॅम्प, त्याखाली तुम्हाला एक फॉग लॅम्पसाठी जागा पण दिलेला आहे. आणि हेवी मेटलमध्ये तुम्हाला फ्रंट बंपर हे आयशर कंपनीने या 3018मध्ये प्रोव्हाइड केलेलं आहे. काय अशा प्रकारे लुक तुम्हाला इथे फ्रंट साईडनी पाहायला मिळतो. चला तर मग थोडीशी गाडीची कॅबिन वगैरे आपण पाहूयात. ह्या जे ट्रक आहे, ह्या ट्रकची जी कॅबिन तुम्हाला इथे दिलेली आहे ती 2.1 M wider cockpit डिझाईनमध्ये तुम्हाला इथे फुल ट्रिम अशी स्लीपर कॅबिन तुम्हाला याच्यामध्ये पाहायला मिळते. आणि mechanical suspended seat for comfortable drive ह्या आयशरच्या कॅबिनमध्ये तुम्हाला इथे पाहायला मिळतं. जवळपास थोडासा असं ब्ल्यू टोनमध्ये कॅबिन तुम्हाला इथे पाहायला मिळते. मॅन्युअली तुम्हाला पॉवर विंडो ह्यामध्ये दिलेले नाही आहेत. इथे थोडंसं पेपर डॉक्युमेंट ठेवण्यासाठी जागा, मॅन्युअली विंडो तुम्ही ऑपरेट अप डाऊन करू शकता. कॅबिनमध्ये इको प्लस आणि इको हे दोन असे मोड तुम्हाला इथे दिलेले आहेत. हे जे आहे ब्लोअरचं कंट्रोल जे आहेत, स्पीड तिथे स्विच तुम्हाला थोडासा ग्लो बॉक्समध्ये पण इथे जवळपास ठीकठाक असं स्पेस आहे. इथे पण वरती थोडे कागदपत्र ठेवण्यासाठी, इथे I think screen लावण्यासाठी तुम्हाला इथे स्पेस दिला आहे. हे दोन AC vent. केबिनची जी लाईट आहे तुम्हाला इथे वरती लोकेशन तुम्ही पाहू शकता, ती येलो कलरमध्ये तुम्हाला इथे लाईट तुम्हाला पाहायला मिळते. ते वरती पण एक थोडंसं स्पेस त्यांनी इथे दिलेला आहे का, दोन्ही साईडला तुम्हाला इथे स्पेस पाहायला मिळतो. तर इन्स्ट्रुमेंट क्लस्टर बाबतीत बोलायला गेलं ना, जे तुम्हाला यामध्ये क्रूज कंट्रोल त्यांनी प्रोव्हाइड केलेला आहे. पाठीमागं पण तुम्ही ते एक I think.
हा बोल ना.
भरपूर असा स्पेस या कॅबिनमध्ये इथे पाहायला मिळतो. पाठीमागे स्लीपर कॅबिन म्हटलं एवढा मोठा स्पेस त्यांना देणं गरजेचंच आहे. आणि इथे पडदे वगैरे लावण्यासाठी I think जागा इथे दिलेली आहे. ह्या साईडला पण तुम्ही मॅन्युअली विंडो ऑपरेट करू शकता. इथे पण पॉकेट थोडंसं एक असे कागद वगैरे काही ठेवण्यासाठी जागा दिलेली आहे. बॉटल होल्डर तिथे नाही आहे. दोन सीट बेल्ट ह्या साईड, ड्रायव्हर साईड आणि पॅसेंजर साईडला. इथे पण हँडल तुम्ही पाहू शकता. मजबूत अशी फिटिंग ह्या हँडलची आहे. 6 गिअर ट्रान्समिशन आहे. इथे हँडब्रेकचं लोकेशन तुम्ही बघू शकता. 7 स्पीड गिअर बॉक्स तुम्हाला इथे दिलेला आहे. क्रूज कंट्रोल याच्यामध्ये तुम्हाला आयशर 3018मध्ये तुम्हाला प्रोव्हाइड केलेला आहे. त्याच्यामध्ये eco, eco plus mode, selection power, smart fuel coaching along with dynamic green brand zone याच्यामध्ये तुम्हाला इथे दिलेलं आहे. आणि लेफ्ट साईडला हे जे आहे ना, इथे तुम्हाला जे आपण काय म्हणतो त्याला वायपरचं जे पाणी टाकण्याचे जे लोकेशन आहे ती टँक इथे तुम्हाला लेफ्ट साईडला इथे पाहायला मिळते. लेफ्ट साईडला डोअरला आयशरची पण बॅचिंग, काही लेफ्ट साईडनी केबिन ह्या प्रकारे अशी तुम्हाला दिसते. इथे डोअरला एक टर्न इंडिकेटर. तुम्ही स्विच ऑन केलं तर मस्त असं welcome इथे तुम्हाला इथे पाहायला मिळतं. आणि बरेचसे असे मोड त्याच्यामध्ये दिलेले आहेत. टर्न इंडिकेटर, सीट बेल्टचे इंडिकेशन, हॅझार्ड लाईटचं, हँडब्रेकचं असे बरेचसे इंडिकेटर इथे तुम्हाला पाहायला मिळतात. किलोमीटर पर आवर इथे लेफ्ट साईडला तुम्हाला फ्युलचं पण इंडिकेशन इथे पाहायला मिळतं. ठीकठाक असं तुम्हाला एक स्पेस पण याच्यामध्ये मिळतो, क्रूज कंट्रोल मिळून जातो. आणि इथे लेफ्ट साईडला तुम्हाला वायपरचे कंट्रोल इथे तुम्हाला दिलेले आहेत. आणि राईट साईडला तुम्हाला टर्न इंडिकेटर, हेडलॅम्पचे कंट्रोल स्टेअरिंगच्या राईट साईडला तुम्हाला पाहायला मिळतात. हे असे वायपर जे आहेत ना, मला वाटतं होंडा सिविकमध्ये असे वायपर ब्लेड ओपन होतात. हां, होंडा सिविकमध्ये तसंच तुम्हाला इथे पाहायला मिळतो. इथे 12 वोल्टचा चार्जर. हे जे पॉवरचे इको आणि इको प्लस जे मोड आहेत इथे त्याचे स्विच दिलेले आहेत. सेम टू सेम होंडा सिविकमधल्यासारखेच वायपर असे ओपन होतात याचे. इथे म्युझिक सिस्टीम पण तुम्हाला इथे ऑफर दिलेले आहे. एक टेप, ब्लोअरचे व्हेंट तुम्ही इथे पाहू शकता. टिल्ट अँड टेलिस्कोपिक दोन्ही पण स्टेअरिंगमध्ये तुम्हाला इथे ऑप्शन त्यांनी प्रोव्हाइड केलेले आहेत.
इंजिनच्या त्याच्या बाबतीत बोलायला गेलं ना तर ह्याच्यामध्ये तुम्हाला E494 4 सिलेंडरचं 4 वॉल 3.8 लिटरचं तुम्हाला CRS engine याच्यामध्ये प्रोव्हाइड केलेलं आहे. पाठीमागं सुद्धा तुम्ही पाहू शकता 295 90 RVचे टायर प्रोफाईल साईज तुम्हाला इथे पाहायला मिळते, जे की JK tyres use केलेले आहेत. आणि जो प्रोपेलर शाफ्ट वगैरे जे आहे ते तुम्हाला इथे जे मोनोटॉन्स आहे ते इथे लुब्रिकेशन फॉर लाईफ, एक साईडची बॅटरी इथे तुम्हाला दिलेली आहे, तिथे दोन खाली दोन एअर टँकचं ज्या एअर ब्रेक दिलेलं आहे त्याच्या टँक तुमचं लोकेशन आहे. ॲड ब्लूचं जवळपास 27चं तुम्ही इथे फिलअप करू शकता. 190 लिटरची फ्युल टँक कॅपॅसिटी. बॅक साईडला पाहायला गेलं तर एवढा मोठा स्पेस तुम्हाला इथे पाहायला मिळतो. बॅक साईडला एक आयशरचा एवढा मोठा असा लोगो, दोन टेल लाईट, सेफ्टी गार्ड पण इथे तुम्हाला पाठीमागे पाहायला मिळतात. आणि हे प्रत्येक ट्रकमध्ये असायलाच पाहिजे. आणि LEDमध्येच तुम्हाला टर्न इंडिकेटर, ब्रेक लाईट वगैरे इथे पाहायला मिळतात. फ्रंटला तुम्हाला पॅराबॉलिक विथ शॉक ऑब्झर्वर असे सस्पेन्शन दिलेले आहेत. रिअरला सेमी <coughs> इलेप्टिकल तुम्हाला इथे ल्यू स्प्रिंगचे जे आहेत ते इथे तुम्हाला बॅक साईडला सस्पेन्शन दिलेले आहेत. आणि ही जी गाडीची जे ओव्हरऑल लेंथ आहे ना 6112 mm, जवळपास 20 फूट अशी ह्या गाडीची लेंथ दिलेली आहे. 20 जो व्हील बेस आहे 4490 एवढा व्हील बेस आहे भरपूर असं. आणि जी विड्थ आपण जी म्हणतो ना 2338 mm एवढी दिलेली आहे. जवळपास हे जे इंजिन आहे 120 किलोवॅट पॉवर आउटपुट करतं, म्हणजे 160 HPला 2600 RPMला. आणि जे टॉर्क प्रोव्हाइड करतं ना 500 न्यूटन मीटरचा टॉर्क ही eicher 3018 provide करतं.
एक जवळपास 7-8चं मायलेज तुम्हाला हे ट्रक देऊ शकतं आरामामध्ये. अधिक माहितीसाठी त्यांचे कॉन्टॅक्ट डिटेल्स मी स्क्रीनवरती दिलेले आहेत, त्यांच्यासोबत तुम्ही एन्क्वायरी करून अधिक ऑन रोड कितीपर्यंत जाते काय त्यांच्याशी एन्क्वायरी तुम्ही करू शकता. व्हिडिओ बघितल्याबद्दल मनापासून धन्यवाद. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये.